नमस्कार. आपण आपल्या आयुष्यात आनंद मिळवण्यासाठी प्रयत्न करतोच, आपण आनंदी होतो, पण त्यापेक्षा आपल्यामुळे आणखी किती जण आनंदी झाले आहेत हे महत्त्वाचे असते. बोलतात सर्वजण, कोणाशी कसं बोलावं ही एक कला आहे, पण काय बोलू नये हा संस्कार आहे. राग आल्यावर ओरडायला कधीच ताकद लागत नाही. राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत बसण्यासाठी. शब्द येतात हृदयातून, पण अर्थ निघत असतात डोक्यातून. जगणं हे साधं असलं तरी चालेल, पण वागणं इतरांपेक्षा वेगळं असलं पाहिजे. आपण कितीही आनंदात असलो तरी मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी दुःख दडलेले असतेच आणि तेच दुःख बऱ्याचदा आपल्याला अडकवून ठेवत असते. त्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी अशा व्यक्तीची निवड करावी की ती व्यक्ती त्या दुःखाला समजून घेणारी असावी, सोबतच त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्गदर्शनही करणारी असावी. जीवनात अशा एखाद्या व्यक्तीचा शोध घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. 99% अपयश त्याच लोकांच्या वाट्याला येते ज्यांना बहाणे शोधण्याची, सबब सांगण्याची नेहमी सवय असते. आयुष्यात मिळालेला सन्मान एक वेळ विसरा ते चालेल, पण जो आपला सन्मान करतो, आपल्याला मान देतो, त्याला मात्र कधीच विसरू नये. कारण त्याने आपल्यातील गुणवत्ता हेरून आपल्या कार्यक्षमतेचा निरपेक्षपणे गौरव केलेला असतो. आणि जर आपण केवळ सन्मानच लक्षात ठेवला तर आपला अहंकार वाढण्याची शक्यता असते. मात्र सन्मान करणारा लक्षात ठेवला तर कृतज्ञता वाढते. जीवन एक टेस्ट है, खुशी के पलों में रेस्ट है, ज़्यादा सोचना वेस्ट है, हम खुद ही इस जगत में गेस्ट है, इसलिए जियो और दूसरों को भी जीने दो, यही सबसे बेस्ट है. Between yesterday's mistakes and tomorrow's hope there is a fantastic opportunity called today. Live it, love it. धन्यवाद.